दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Maharashtra police Pawarwadi police station Malegaon Nashik ग्रामीण विभागाची मोठी कारवाई उघडकीस आली आहे. Nashik ग्रामीण जिल्ह्यातील मालेगाव शहरात वाढलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी विशेष आदेश दिले होते. त्यानंतर अपर police अधिकारी तेजवीर सिंह संधू आणि मालेगाव शहराचे सहाय्यक police अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांनी संबंधित आरोपींच्या हालचालींचा तपशील गोळा करून पवारवाडी police ठाण्याचे प्रभारी अधिकारी police निरीक्षक राहुल खताळ यांना तपास गतिमान करण्याच्या सूचना दिल्या. या सूचनांनुसार पवारवाडी पोलिसांनी सखोल तपास सुरू केला. गुप्त माहितीच्या आधारे 20 नोव्हेंबर रोजी police पथकाने मालेगाव परिसरात सापळा रचून शेख सारीफ उर्फ साया, मोहम्मद शादाब उर्फ सिरिया आणि मुदस्सीर अहमद यांना ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी मोटरसायकल चोरीची कबुली दिली. चोरी केलेल्या मोटरसायकली त्यांनी शफीकुर रेहमान उर्फ शफीक टकल्या याच्याकडे दिल्याचंही सांगितलं. चौकशीत या टोळीने पवारवाडी, मालेगाव तालुका, नांदगाव, येवला, देवळा, छावणी यासह अमळनेर, इंद्रनगर, भद्रकाली, भिवंडीच्या शांतीनगर आणि निजामपुरा तसेच वजिराबाद police ठाण्याच्या हद्दीत केलेल्या मोटरसायकल चोरीची माहिती समोर आली आहे. या संयुक्त कारवाईत पवारवाडी police स्टेशनच्या पथकाने तब्बल 52 मोटरसायकली जप्त करत 30 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तसेच एकूण 13 चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात यश मिळवले. या उत्कृष्ट कामगिरीत police निरीक्षक राहुल खताळ, सहाय्यक police निरीक्षक किरण पाटील, police हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, उमेश खैनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार आणि सचिन राठोड यांच्या पथकाचे विशेष योगदान राहिले. Nashik ग्रामीण पोलिसांची ही कारवाई संपूर्ण जिल्ह्यातील वाढत्या वाहन चोरीवर मोठा आघात करणारी ठरली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.